rohe शहरातील एका व्यापाऱ्याच्या घरी जाऊन आयकर विभागातील अधिकारी असल्याचे सांगत सदर व्यापाऱ्याच्या घराची झाडाझडती घेण्यास सुरुवात केली. दरम्यान घरातील तरुणाने त्यांच्याकडे ओळखपत्राची मागणी केल्यानंतर ओळखपत्र दाखवताना घाई केल्याचे दिसून येताच त्या तरुणाचा संशय बळावला. क्षणाचा विलंब न करता त्या तरुणाने स्थानिक पोलिसांना तातडीने घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत उलट तपासणी केली असता सदर इसम तोतये अधिकारी असल्याची बाब समोर आली. यावेळी 5 पैकी 3 जणांना जेरबंद करण्यात आले आहे तर दोघे फरार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. रोहा खालच्या मोहल्ल्यात राहणारे व्यापारी मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी यांच्या घरी ही घटना मंगळवारी घडली. या तोतयांनी शौकत अन्सारी यांच्या नावाचे सर्च वॉरंट दाखवून घराची झडती घेण्यास सुरुवात केली. त्याचवेळी शौकत अन्सारी यांचा मुलगा मोहम्मद आसिफ अन्सारी यांनी त्या तोतयांकडे ओळखपत्राची मागणी केली. सदर ओळखपत्र बनावट असल्याचे लक्षात येताच त्यांनी पोलिसांना बोलावले आणि तोतयांचे बिंग फुटले. पोलिसांनी फैयाज कादिर काजी, मोहम्मद गौस उमर शेख व कतबुद्दीन दाऊद सय्यद या तिघांना ताब्यात घेतले तर अन्य दोघे फरार झाले. पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे पुढील तपास करीत आहेत.